हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिकोफॉल केलेल्या काही माझ्या रोजच्या साड्या किती येतात, मी पैसे किती घेते हे सांगणार आहे. तर खूप सारे पिकोफॉलचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती झालेले आहेत, पण तरीसुद्धा आज खूपच साड्या आलेल्या होत्या, तर म्हटलं हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. सध्या लग्नसराई चालू आहे, त्यामुळं साड्या भरपूर येतात आणि एक एक दिवशी एकही साडी नसते, रिकामा वेळ जातो. तर कधीकधी ह्या अशा 7, 8, 10, 12 साड्या एकाच दिवशी येतात. तर बघा एवढ्या सगळ्या साड्या होत्या करायच्या पिकोफॉल, तर म्हटलं हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्यावेळेस कॅमेऱ्यासमोरून बोलतो त्यावेळेस समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की आपण करत नाही पण उगाचच काहीतरी सांगतो, तर तसं काही नसतं. तर बघा दोन्ही साईडला साड्या ठेवलेल्या आहेत, तर दोन्ही साईडला साड्या, कारण ते वेगवेगळ्या गिरायकाच्या असल्यामुळं दोन्ही साईडला वेगळे वेगळे ठेवल्यात, मिक्स होऊ नये म्हणून. तर दोन्ही साईडला 5-5 साड्या आहेत आणि ह्या हातातलीसुद्धा साडी आहे. तर हा व्हिडिओ मागचा आहे 2-4 दिवसाखालचा, पण मला व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीर झाला, कारण आम्ही गावी गेलो होतो त्यामुळे. तर बघा पिकोफॉल करण्याची पद्धत आणि फॉल किती वेळ भिजत घालायचा, लावायचं कसं, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीनं आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तुम्हाला सुद्धा शिलाई कोर्स शिकायचा असेल किंवा पिकोफॉल करता येत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. आणि आपलं maratjipriyanka हे सुद्धा दुसरं यूट्यूब चॅनल आहे, तिथंसुद्धा भेट दिली नसेल तर तिथं पण तुम्ही भेट द्या. तिथं मी रेसिपीचे व्हिडिओ अगोदर अपलोड करत होते, आता तिथं टिप्सचे व्हिडिओ मी अपलोड करते. आणि दोन्हीकडे वेळ पुरत नाही आणि मिक्स व्हिडिओ होत होते, त्यामुळे मी एक हा सेपरेट चॅनल ओपन केलेला आहे. तर यावरती तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे dailyblogsसारखे वेगवेगळे शिलाई मशीनचे व्हिडिओ, ब्युटिशियनचे व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लगेच लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.
तर बघा एवढ्या सगळ्या साड्या झालेल्या होत्या. आता प्रत्येक साडी काही दाखवणं शक्य नसतं, कारण की एवढ्या सगळ्या साड्या करायला मला 4-5 तास लागले होते. हात शिलाई करायला नाही नाही म्हटलं तरी आपल्याला 10-15 मिनिट आरामात जातात. आणि त्यामध्ये जर आता बऱ्याच जणांना नवीन ज्या बायका असतात त्यांच्याकडनं दोरा वगैरे थोडंसं हात शिलाई केली की गुंता होतं. तर बघा आता मला सवय झालेली आहे, त्यामुळं पटकन 10 मिनटात होते. तर तरीसुद्धा मुलांना बघत बघत मला 4 तास लागलेले आहेत एवढ्या सगळ्या साड्या करण्यासाठी. एवढ्या सगळ्या साड्या केल्यानंतरसुद्धा आपल्याला पिशवीमध्ये तशाच कोंबून देता येत नाहीत, तर व्यवस्थित अशा घड्या घालायच्या असतात आणि मग द्यायच्या असतात, म्हणजे कस्टमरसुद्धा खुश होतात. एवढी सगळी मेहनत आहे. तर तुम्ही कुठल्या भागातून कोणत्या भागातून व्हिडिओ पाहतात ते कमेंट बॉक्स करून नक्की सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. चला तर मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.